आता जरा तब्येत चांगली झाली याची, चपचपीत झाला का नाही चांगला. जास्त नाही भरवायची, जड नाही करायची जास्त आम्हाला. आत्ता तीस डिग्री दाखवतोय राव, पण हे टेम्परेचर जवळपास अडोतीस एकोणचाळीस डिग्रीच्या वर गेला असणार आहे. एवढं वाईट ऊन लागतंय जबरदस्त. पाणी खाली आले बरं. आता रात्री कापायची नाही, सकाळ कापायची. सकाळ कापलेली आम्ही जवळपास तीन वाजल्यात. इथं रानाला चांगले हवं लागते, गोठ्यात गेलं नाही गरम होतं अख पत्र्यामुळं. भैया पाले पैसे घेतो हा, सगळी पाळीची गँग काय की
पाली पाली सगळे पाली सगळे
दोन खाता तुम्ही मग.
महाराष्ट्रात वा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर एक वाजलाय, मी गोठ्यात आलोय. सकाळचं आहे ना मका कापाय गेलतो, मका कापून आणली सकाळी, मध्ये पडली मका जास्त कापून आणली. यांना पाणी बिनी करून परत टाकलं होता कडबा मी यांना. आणि गोठ्यात आलो बघायला फक्त की खाल्ला का नाही, नाही का. मग यांचा डाईट शेड्यूल आता आम्ही जरा वेगळा चेंज केलेला आहे. आता जरा तब्येत चांगली झाली याची, चपचपीत झाला का नाही चांगला. जास्त नाही भरवायची, जड नाही करायची जास्त आम्हाला. आत्ता आता आम्ही खुन्नसचा आमचा आहे ना, खुन्नसला झोपायचा प्लॅन चाललेला आहे एक दोन तीन दिवसात. आणि त्यानंतर लगेच मुन्नाला घ्यायचा. आणि दोघांना जोड भेटलेला आपल्याला चांगला. ह्यो डायरेक्ट काड्या चांगला फोडतो. मका मका आहे ना अख्खी खातो हा, गोड्याला नाही खाता येत ते खाली दांडगं, पण खाता हळूहळू हळू. आणि तो पण खातोय आता, हा थोडाफार ठेवतो पण कडबा चांगला खातो हा. आता फक्त पस्तीस डिग्री दाखवतोय राव, पण हे टेम्परेचर जवळपास अडोतीस एकोणचाळीस डिग्रीच्या वर गेला असणार आहे. एवढं वाईट ऊन लागतंय जबरदस्त. बाहेर निघूच वाटत नाही मोठ्या गाडीशिवाय. टू व्हीलर मी लावून ठेवली डऱ्या वगैरे पार्किंगला. जवळपास साडेतीन तीन वाजले आत्ता. खाली रानात येऊन बसलोय. इथं गाडी पार्क केली आपली, रानात आलो इथं. खाली मका वाढली आपली, मका सकाळी कापून आणली आम्ही. मका आता रात्री कापायची नाही, सकाळ कापायची. सकाळ कापलेली आम्ही जवळपास तीन वाजल्यात. इथं रा- रानात चांगले हवं लागते, गोठ्यात गेलं नाही गरम होतं अख पत्र्यामुळं. त्यामुळे ना आमचं क्षेत्र मोकळं झालेलं आहे नाही का, तिथं पण आपल्याला लावायचे. आम्ही एकाला आहे ना सालन देणार आहे करायला, म्हणजे अर्धे नाही.
तो माणूस नेमका आता ब- येतो माझ्याला आलाच नाही राव. मग रानात पण जाऊन बसतो वर टाइमपास. घरी अजिबात हवा लागत नाही, तिथे रानात मस्त हवा लागते चांगली गार झाडाखाली. आणि रानात नेमकं आता कोण नाही सकाळी एवढ्या उन्हात कोणच काम करत नाही. एक पण दिसणार ना तुम्हाला इथं रानात. मस्त लागते राव सावली, सावलीमध्ये हवा चांगली लागते. हो इथं गाड लावली ती, हो इथं स्टूल घेतला, स्टूल बसलो इथं आपल्या कॅम्पिंगवाल्या. आणि घेऊन जाऊ विहिरीचं. मोटर चालू आहे नेमकं. पूर काल लय पाणी कमी होतं, नाही दुसरा चालू आहे रे. अं, पाणी खाली आले बरं. आणि तो नाही पाणी पिणार राव. आपलं चालू कर ते बटन दाब देऊन, काय नाही होत. पाणी पिऊ जरा विहिरीत रे बाई, ताण लागली. काठीन दाब नाही जाशील बिशील शक्ती म्हणून वर. त्या बैलांची तब्येत पण कसली या लांबवर नसन काहीच नसन, पण त्यांना आहार बिहार एकदम प्रॉपर आहे, चांगली आवताची तब्येत. आम्ही पण आता आता जरा रिलॅक्स नाही केलं नाही का की ना असं आहे ना, कुट्टी टाकण्यापेक्षा ना असं डायरेक्ट डायरेक्ट मका टाकली ना जरा तब्येत झाली वासरांची. म्हणजे कुट्टीचा आम्ही कडबा पण नाही टाकीत, म्हणजे निस कुट्टीचा कडबा नाही, अख्खा कडबा अखंड, आणि मका पण तशी टाकतो सेम. त्याच्यामुळे आता जरा तब्येत सुधारली वासरांची, घोड्याची पण चांगली झाली. आता ते जरा पचन चांगलं करत हे रवण करतात ना, मग ते पच पचते सगळे यांना. इथं काट आहे राव. चला ये सॉफ्ट वाला तो सॉफ्ट वाला
सब दे सब
ए बन घ्या रे तुम्हाला पोरांनो. आहो दोन दे,
और जन चार ये भैया राजस्थान पे जाएंगे अभी वीडियो तुम्हारा
चार नाही दोनच दे रे. <laughs>
यूट्यूब पे डाल रहे हो.
हाँ एक पानी का बॉटल दो, नहीं तो एपी फिज दो, एक एपी फिज दो, एपी फिज नहीं, नींबू दो, नींबू एक, हाँ एक दो.
नींबू दो.
गार है का भैया?
गार गार एकदम चिल्ड.
ओके
आता खावा मार्केटिंग करतोय.
भैया पाले कशी आहे तू?
पाली पाली
हा सगळी पाळीची गँग आहे की
सगळे पाली सगळं.
दोन खाता तुम्ही मग?
महाराष्ट्र धुवा.
<laughs>
हा महाराष्ट्र.
Two thousand years later.
गोठ्या आलो सकाळी आणला कडबा टाकला होता मी, अख्खा कडबा चाटून बसून घालला गाड्यांनी सगळ्यांनी.
ए.